वटपोर्णिमा हाय आणि कसलं झाकळून गेलं एकदम डेंजर मध्ये, सगळं काळं भंगार झालंय. असं वाटतंय असा डेंजर पाऊस येतोय का की. म्हणजे मागं दाखवत थांबा जरा, अजून कसलं झाकळलंय हे बघा, असं झाकळलं एकदम खतरनाक मध्ये, सगळं काळं भंगार झालंय. आहे का कसा आहे विषय? बघू आता कसा पाऊस येतोय का नाही येतोय. आला आला थोडा आला थोडा आला पाऊस लय नाही पण थोडा आलाय. कसा आहे? आला बघा आला बघा. आहा. आता वाढतंय अजून, एक काळं भंगार ढग आहे ते जाणार नाही आहे का? कसा आहे? येतं येतं थोडा थोडा येतोय आता.
कुठं जायचं ना ग?
आला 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 आता लय मोठा पाऊस आला, लय मोठा पाऊस आला. कसं आहे पाणी हो का?
आला आला आला, लय मोठा पाऊस आला.
हा हो आहे तेवढं कळतंय, हे पाणी पडतंय तेवढं कळतंय. कसं आहे? बदा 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 पाणी पडायला लागले हो का? कसं आहे?
टाटा यायला लागला.
ए आता लय बेकार आला रे, आता पाणी पाणी झालं सगळं हो का, हो का? हा चालू आहे पुरणपोळी, या खायला. आई कराली पुरणपोळी.
आता उत्तम फुगली.
योगिता गेली धुणं धुवायला पावसात असल्या. आता पाऊस येतोय, आता वातावरण कसलं झालं डेंजर वातावरण दाखवतो तुम्हाला,
मी धुणं तर धुवावं लागतंय.
चढत गेले
कसलं काळं भंगार झालंय ती.
इकडं आमटी,
हा इकडं आमटीचा बेत आहे, इकडं
सगळं.
इकडं वड्या, इथं भज्याचं पीठ.
वाड्या, इथं भाजा. तरी स्वयंपाक चालू आहे. तर वातावरण लय काळं भंगार झालंय, पाऊस बीस येतोय असं वाटायला लागले मला. चालू दाखवतो वातावरण तुम्हाला.
काय तर पावसाचा सकाळ सकाळ जीव वाटायला लागलाय बघ.
मग काय पाऊस येऊन गेला. योगिता काय नटली फटली नाही काय सुद्धा का नाही का नटायचं ना.
नटायचं की.
तर ही पाऊस आला बघा मगाशी, कसला डेंजर पाऊस आला तुम्हाला दाखवलं तुम्ही. काळा भंगार आबाळ झाले. आता गेलं का नाही पाक पाक पांढरा शिपट झाला. तर एवढासाच पाऊस पडला थोडासा, झालं सगळं ढवळलं, काय सुद्धा राहिलं नाही. गार्डन पाणी पाणी झालं सगळं झालं. आता सरत बस पाणी आता. आणि परत नटल्याला व्हिडिओ पण दाखवतो तुम्हाला. होय चालू आहे कार्यक्रम बायांचा आपलं, काहीतरी काहीतरी काहीतरी
हम्म. असंच पाऊस पडत राहिल्यावर कसं वडाला पूजायचं?
काहीतरी करत आपलं घरामागं ओढ आहे, आपल्या घरामागं जायचंय. आपलं गार्डन मस्त एकदम हिरवगार झालंय, नाथ खोळा. आणि ह्याच्यामध्ये आपलं वाडाचं झाड आहे. तर ही सासा सुना वाडाची तयारी करायला लागली ते बघा. तर घरीच वड आहे, म्हणजे ह्या वर्षीपासून जरा वडाची सुरुवात करावं का नाही ग. बाहेर इकडं तिकडं जाण्यापेक्षा आपल्या घरातलं नियोजन लावलं ह्यांनी मस्त छान असं.
गेल्या वर्षीच्या व्हिडिओत म्हणलेलं होतं त्या वर्षी.
हा तर आता हे आजपासून चालू केलं म्हणजे कसं पुढच्या वर्षी बी अजून मोठं होतं या. भारी नियोजन लावलं इथले होय.
मग
छान केलं छान केलं. इकडे तिकडे कुठं जाण्यापेक्षा.
तर बघा.
हा ही साफसफाई केली आहे ना, झाले फिरायला पण झालं सगळं झालं जागा तर झालं आता तयारी.
हम्म हम्म एक बाई फिरायला किती लागते.
हा झाली तयारी झाली आता.
मग काय तर पुढच्या वर्षाला कट्टा करायचा.
हा
आता ह्याच्यावर ही आपण काय पूजलं ही तर ते ह्याच्यावर ठेवायचं.
हा ए हवा ढिंगडी तिकडे ढिंगडी तिकडे, बायांचा सण आहे नातखोळा.
सगळा बायांचा सण असतो.
ए हवा कशी काढली बट, केसावरी बट काय का नाही ती. हा वाव छान दिसते छान दिसते, एक नंबर नातखोळा, मॅचिंग मॅचिंग.
काय माहिती.
होय विषय काय एक नंबर संपला विषय.
ओके.
झाली तयारी मस्त झालं. आता काय राहिलं ना अजून?
हम्म, झालं माझं तर झालं. आता मैत्रिणी येते लगे माझ्या का तुमच्या
हम्म माझ्या तुझ्या झाले बघ आमचे मॅडम तयार. जरा आम्ही सगळं बनवून आणले तुमच्यासाठी.
है ना?
मग आता नवऱ्या नवऱ्याचा उपास आहे म्हणलं मीच आणले, मग कोणी आणायचंय?
तुम्हीच बनवलं असेल, तुम्हाला माहित न तुम्हाला माहिती असेल आणि काय काय लागते आणि काय काय नाही.
अगं काय मला माहित नाही का आता माझ्यासाठीच आहे सगळं म्हणलं ही काय त्याला काय सांगावं लागतंय काय? हा हो काय हो मीच आणलंय.
हम्म.
हा <laughs> चला मागचा वड हे सगळं साफसफाई करून ठेवलेले आहे. आता महिला मंडळ येतेल्या तुझ्या मैत्रिणी
हम्म. मी रांगोळी काढलेली दाखवली का?
दाखवली की तरी बी अजून एक दाखवू. हा ही रांगोळी सकाळी काढली बघा बायकोनं.
आज नाही पुसली, गेल्या वर्षी पावसानं धुवून गेलते.
मग काय तर झालं सगळं तयार. तर मेकअप कसा झालाय सांगा. होय नाथखोळा येतील बायका
हे तिला दाखवा लागलं मध्ये.
त्यांचं
जिप्याची. होय मम्मा कशी दिसती?
चांगली दिसते
कोणाची मम्मा आहे?
माझ्या.
<laughs>
कशा आपल्याला दरवर्षी हेच पप्पा पाहिजे का नाही?
खरं का?
दरवर्षी ना, दर जन्मी.
<laughs>
काय म्हणले तिसरं?
काय लागा चेष्टा लावली तो हा दरवर्षी.
सात जन्मी सात जन्मी.
ही बघा सगळं तयार झालंय. आणि ही कसली फुलं आली ती खतरनाक हा.
मग काय
अरे वा वा सगळं कृष्ण कमळ जायली, सगळं लकडून गेले आमचं झाड तिथं बराबर पाठीमागं का नाही बेडरूम पाशी.
इथं किती गुच्छ झालाय.
मग काय सगळा गुच्छच आहे फुलांचा गुच्छ.
हो, तर म्हणत होते काढून काढून टाकायची येत नाही ते म्हणून लागले ते फुलात.
लय भारी लय भारी. नाथखोळा नाथखोळा कसं आहे खतरनाक दिसतंय हा.
कधी म्हणले हो मी?
तू पण आलाय बायका संग वड पूजायला? अरे हा, तुला काय कळतं फिरतं का नाही काय?
हा, तू कशी येत असते का तसं? होय ए.
यात्रा आधी सगळी कसं येता बघू एकदम. हा सगळी यायचं म्हणल्यावर कसं आला तुम्ही एका मागं एक आला का नाही?
हिथनंच हिथनंच इकडं हो, इकडं हो का इथं उभं राहा इथं.
हा मग
नाही तरी बी येत सगळ्यांना हो.
होतंय की ह्या लाईनला का नाही या सारखा इथं.
हा येतं की बाहेरनच या सगळी, असं करा.
हम्म, मग तेच म्हणते की मी बाहेरूनच येतो.
काय झालं?
राहू दे आता, या आहे इथं तांब्या आहे.
सांडलं काय होतं या.
काय म्हणत असतं गुप.
त्यांचं होऊ दे.
हो ना, असंच ठेवा असं.
हो का अजून एक घ्या. हाय का अजून का देऊ? अजून एक ठेवा का?
पहिल्यांदा असल्यानं करते <laughs> सात वर्ष झालं करते. मग किती वर्ष झालं? लिहून ठेवायचं वहीवर सगळं, कशी कशी प्रोसेस असते ती.
हा पहिलाच फेरा इथं.
एका मागे एक म्हणजे अडकायचा नाही दोरा. वर घ्या की तुमचा थोडा, म्हणजे
नाही नाही
कोणाचा वर घ्या कोणाचा खाली घ्या, नाही तर नवरेस कटायचं.
हा म्हणजे अडकायचा नाही.
गेली.
<laughs>
ज्याचं त्याचं ज्याचं त्यानेच पकडा.
गावात जाताना पायात पाय अडकायचा आमच्या.
गेल्या वर्षी पण असं म्हणलं होतं.
मग काय तीन तीन
हे, दुसरा आहे.
बघा मला तुमच्या ध्यानात आहे का? मनात असते काहीतरी मनाचं की वचन घ्या जरा, आपल्या आपल्या डोक्यानं घ्या जरा मनानं, जे डोक्यात.
आमच्या माग तिसरा सगळ्या सगळ्यात आधी नवऱ्याला आडवं बोलणार नाही.
दोन झाले अर्चनाताई.
हा एक हा
तिसरा तिसरा नवऱ्याला आडवं बोलणार नाही.
तिसरा आहे.
हा
नवऱ्याला आडवं बोलणार नाही. नवरा बोलला तर सोडणार नाही.
अरे
त्याला नवऱ्याला सगळं दे, पैसा अडका तिथं मला येते सगळं सोडून आले.
हा सगळं पैसा अडका नवऱ्याला भेटू द्या. नवऱ्याला नवऱ्या कुठं कसं घ्यायचं ती माझी मी बघती.
मला काय नवऱ्याला चांगली बुद्धी दे देवा.
हा
पाचवा चालू झाला.
फेर विसरलं नाही.
नाही नाही पाचवा चालू आहे.
नाही नाही मोजा लागला.
ती पाचवा आहे आता. इतकं गेलं का आणलंय हाय का नाही?
मग काय सोडून दिलं तर मग बांधून टाकाव की त्याला.
म्हणून तर मोठा रेळ आणलाय. नवऱ्याला बांधून टाका म्हणजे हलत नाही ती.
चला मग हळदी पंचवीस रुपये घ्यावं लागेल का?
का ती काय आपल्याला माहित नाही बरं का.
बदाम काहीतरी घ्या दुसऱ्या वेळेला, दुसऱ्या वेळेला अजून एकदा.
परत परत
हा ती आता ती बदाम घ्या ना, तिथे चार दाणे घ्या अजून.
आणि झाला थोडं काय तर.
पाच जण छान झालं का नाही?
हम्म या योगिता आपला काढूच माणसं या इकडून.
दरा.
हम्म
पाया पडली नाही नवऱ्याच्या का ग?
धरा धरा तिकडून.